दिवाळीच्या तोंडावर शहरातील खाद्यतेल बाजारात पुन्हा तेजी निर्माण झाली आहे. केंद्र सरकारने कच्च्या तेलावरील आयात शुल्क वाढवल्याने खाद्यतेलाच्या किमतीही वाढल्या आहेत. यामुळे गृहिणीचे आर्थिक बजेट बिघडले आहे.
सोयाबीन, सूर्यफूल, पामतेलाचे भाव लिटरमागे 21 रुपयांनी वधारले आहेत. करडी, शेंगदाणा आणि सरकी तेलही प्रति लिटर 10 रुपयांनी महागल्याने गृहिणींचे बजेट कोलमडले. जगातील सर्वात मोठा खाद्यतेल आयातदार देशी अशी ओळख असणाऱ्या भारतात तेलबियांच्या घसरत्या किमतीमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत असताना सरकारने कच्च्या आणि रिफाईंड खाद्यतेलावरील मूळ आयात करात 20% वाढ केली आहे. सरकारच्या या निर्णयाचा परिणाम खाद्यतेलाच्या किमतीवर झालाय. सरकारने ही घोषणा करताच खाद्यतेलाच्या किमती किलोमागे 20 ते 25 रुपयांनी वाढल्यात. त्यामुळे आता स्वयंपाकघरातील फोडणी महाग झाली आहे. याचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसलाय. कच्च्या तेलावरील आयात शुल्क वाढवल्यानंतर 25 रुपयांची दरवाढ करण्यात आली. ऐन सणासुदीच्या दिवसात तेलाचे भाव वाढल्याने सर्वसामान्यांना फटका बसणार आहे.